विठुरायाच्या तुळशी पूजेमुळे विठ्ठल भक्तांना दर्शनासाठी विलंब होत होता. याची बातमी राज्य बुलेटिन न्यूजने प्रसारित केल्यानंतर आज अखेर विठुरायाच्या तुळशी पूजा बंद करण्याचा निर्णय मंदिर समितीने घेतलेला आहे. आपल्यासोबत मंदिर समितीचे सहाध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर आहेत, त्यांच्याकडून आपण जाणूया. महाराज, किती दिवसासाठी या पूजा बंद आहे?
उद्या सकाळपासूनच 80 तुळशी पूजा बंद होतील व वारकऱ्यांना सुलभ दर्शन व्हावेत, वारकऱ्यांना केंद्रबिंदू समजून आपण सर्व तुळशी पूजा बंद केलेल्या आहेत. सायंकाळी 4:30 व 6:30 अशा दोन्हीच्या 30-30 पूजा बंद केलेल्या आहेत व सकाळच्याही 20 पूजा बंद करून फक्त 10 पूजा चालू ठेवल्या आहेत.
किती दिवसासाठी या पूजा बंद असणार आहेत?
या उद्यापासून प्रक्षाळ पूजा होईपर्यंत बंद राहतील आणि या 10ही पूजा ज्या आहेत तर जर गर्दी जर वाढली तर वारकऱ्यांना केंद्रबिंदू समजून त्याही 10 पूजा कधी बंद करायची ते मंदिर समिती ठरवेल.
वारीनंतर सुद्धा या पूजा बंद होऊ शकतात.
प्रक्षाळ पूजेपर्यंत तरी आज बंदचा ऑर्डर दिलेली आहे.
आपण बघितलं तर विठ्ठलाच्या तुळशी पूजेमुळे दर्शनासाठी विलंब होत होता. याची बातमी राज्य बुलेटिन न्यूजने प्रसारित केल्यानंतर आता तुळशी पूजा या आषाढी वारीपर्यंत बंद करण्याचा निर्णय मंदिर समितीने घेतलेला आहे. दत्तात्रय देशमुख, Rajya Bulletin News, Pandharpur.